गोठ्याला आग लागून शेती उपयोगी साहित्य जळून खाक. रायगाव तालुक्यातील डोंगरगाव येथील घटना. अचानक लागलेल्या आगीत गोठा संपूर्ण जळून खाक झाला असून यात दोन जनावरे भाजून गंभीर जखमी झाले. ही घटना रायगाव तालुक्यातील डोंगरगाव येथे आज दिनांक 7 ऑगस्टला रात्री अंदाजे 1च्या दरम्यान घडली असून यामध्ये शेतीविषयक साहित्य जळाल्याने शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. तालुक्यातील डोंगरगाव येथील शेतकरी लक्ष्मण रामभाऊ उरकुडे यांच्या शेतातील गोट्याला रात्री अचानक आग लागली. गोठा आगीच्या भक्षस्थानी पडून आगीच्या झळा बसताच गोट्यातील बैल दावे तोडून सैरावैरा पळू लागली. मात्र आगीच्या झळाने दोन्ही बैल भाजल्याने गंभीर जखमी झाले आहे. तर गोट्यातील पाईप 30, नोझल 14, पंप 4, खत 50 बॅग, युरिया 10 बॅग, कीटकनाशक औषध हे संपूर्ण शेती उपयोगी साहित्य आगीत जळून खाक झाले आहे. त्यामुळे शेतकरी लक्ष्मण उरकुडे यांचे सुमारे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. सकाळी घटनेची माहिती शेतकऱ्यांनी संबंधित तलाठ्याला दिली. मात्र घटना घडून पूर्ण दिवस गेला तरी पण तलाठ्याने घटनास्थळाला भेट दिली नाही. फक्त फोनवर माहिती विचारून मी पंचनामा करीत असल्याचे सांगितले. यावरून शेतकऱ्याने तलाठ्यावर नाराजी व्यक्त केली व आगीत झालेल्या नुकसान भरपाईची मागणी शेतकरी लक्ष्मण उरकुडे यांनी शासनाला केली आहे.
माझा कोटा अचानक कसा पेटला हे काही माहीत नाही आम्हाला. रात्री आम्ही 11, 11:30 वाजता तो एक बाहेर संडासले पोरगा आला, तो कला फाडत आला, इकडं का पेटलं बा म्हणून तो आमच्या घराकडं आला. तो म्हणाला आम्हाला का तुमच्या शेतात काहीतरी पेटलं. तर मग असं म्हणत आम्ही मग तसंच धावपळ करत आलो. त्याच्यानंतर आम्ही पाईप आग दिसली, आम्ही पाईपलाईन टाकली तिकून, त्या कोटा विजवला. त्यातलं असं 50-60 थैली खत भरून होतं, पिंकरचे पाईप होते, पिंकरचा सट होता 14 नोजलचा, 30 पाईप आणि हे मग एवढा मोठा बंडा, त्यात आव तिसरा, म्हणजे आमचं सर्व काही होतं इथं. घरून काहीच आणून नाही, आम्हाला शेतीचा सगळं इसरा इथं होता आणि हा एवढाही सर्व पेटून गेला. कडबा कुटार सर्व, म्हणजे आमची इथं बा काही होतं घरून आणायचं आणि लावायचं असं काही नाही. सर्व आमची सर्व ठेवच इथं होती कास्तकाराची शेतीमालाची. त्याच्यामुळं आम्हाला अचानक माहीत झाला 11:30, 12च्या, 12:30, 1च्या दरम्यान. मग तो एक पोरगा बाहेर आला संडासले, तो म्हणे आता इथं का पेटलं बा, धुपट येते. तो मग अचानक पळत आला घराकडं, अगा म्हणे भाऊ म्हणे तुझ्या वावराकडं काहीतरी पेटलं बा म्हणे, फडफड वाजत आहे म्हणे. तर मग तो तसंच आम्ही गाड्या घेतल्या, तसंच आम्ही 10-20 लोक वावरात आलो. तेव्हा मग पाईपलाईन टाकली, विजव वाजव केलं आणि मग आम्हाला आमचे बैलच त्या कोट्यातच बांधून होते. बैल आमचे एवढे, एक बैल तर अर्धा चांगला भाजला आणि एक बैल साधारण भाजला. मग ते बरं झालं त्या बैलानं दावे तोडून पळाले म्हणून, नाही ते बैल जागेवरच खतम होत होते.
तर आता तुम्हाला म्हणजे शासनाकडून काही मदत आहे?
आम्हाला शासनाकडून काहीतरी मदत भेटावं बा अशीच आमची अपेक्षा आहे. नाहीतर आमच्या पोरा शिक्षण पाणी आहे, पाणी पाऊस असा करताय, आमची परिस्थिती खूप गंभीर होऊन आहे. आता आम्हाला असं का करावं का नाही असं वाटून राहिलं, म्हणजे मरण्यापेक्षा मरण आल्यासारखं वाटून राहिलं आम्हाला.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.